आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. राजस्थानातील जयपूरमध्ये ऐंशी वर्षीय महिलेच्या मृत्यूनंतर तिचा मृतदेह अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत आणण्यात आला. स्मशानभूमीमध्ये चितेसाठी लाकडाची व्यवस्थाही करण्यात आली, पण अचानक मृत आईऐवजी तिचा मुलगा चितेवर झोपला. आईवरील प्रेमामुळे नाही तर चांदीच्या एका तुकड्यासाठी. सविस्तर माहिती अशी की जयपूर ग्रामीणमधील विराटनगर भागात ही घटना घडली. तीन मे रोजी ऐंशी वर्षीय छितर रेगर यांचा मृत्यू झाला. आईच्या मृत्यूनंतर मुलांनी अंत्ययात्रा काढली आणि तिला जवळच्या स्मशानभूमीत नेले. अंत्यसंस्काराच्या वेळी मृतदेह चितेवर ठेवण्यापूर्वी महिलेच्या अंगावरील दागिने मोठा मुलगा गिरधारी लाल याच्या हातात दिले. हे पाहून त्याचा धाकटा भाऊ ओमप्रकाश संतापला आणि चितेवर झोपला. मला आईच्या सगळ्या चांदीच्या साखळ्या द्या, नाहीतर मी येथून उठणार नाही, स्वतःला जाळून घेईन असा आरडाओरड करू लागला. स्मशानभूमीत मुलाचे कृत्य पाहून नातेवाईक, कुटुंब आणि समाजातील लोकांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. आईचा अंत्यविधी होऊ दे असा सल्ला त्याला दिला, परंतु मुलाने बराच वेळ गोंधळ घातला. शेवटी गावातील लोकांनी त्याला जबरदस्तीने चितेवरून उचलले. या सर्व गोंधळामुळे दोन तास उशिराने महिलेवर अंत्यविधी पार पाडण्यात आला. आता या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.